नमस्कार मंडळी, थंबनेल पाहून तुम्हाला वाटलं असेल मकर संक्रांती विशेष tilacheladu किंवा वडी दाखवण्याचं सोडून करंज्या काय दाखवते. आमच्या भागामध्ये ह्या खुसखुशीत तिळाच्या करंज्या मकर संक्रांतीला केल्या जातात. मग विचार काय आला, चला तर ही रेसिपी तुमच्यासोबत देखील शेअर करूयात. तुमच्या भागात मकर संक्रांतीला कोणता पदार्थ करतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एक वाटी शेंगदाणे पॅनमध्ये घालून मध्यम आचेवरती सतत हलवत खमंग असे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजल्यानंतर अशा प्रकारे साल निघाली ना तर समजायचं खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे भाजलेले एका प्लेटमध्ये काढून त्याच पॅनमध्ये ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी तीळ देखील छान तडतडेपर्यंत सतत हलवत मध्यम आचेवरती छान भाजून घेऊयात. तीळ देखील छान तडतडायला लागलेले आहेत. आता गॅस बंद करून तीळ देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. भाजलेले दोन्ही जिन्नस थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला करंजीसाठी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी 2 वाटी चाळून घेतलेला मैदा आणि त्याच वाटीने पाव वाटी आपण बारीक रवा घालून घेऊयात. बारीक रवा नसेल ना तर जाड रवा मिक्सरला फिरवून वापरला तरीही चालेल. रवा घातल्यामुळे करंज्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर चिमूटभर मीठ, करंजीला छान कलर आणि टेस्ट येण्यासाठी 1 चमचा पिठी साखर घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साठा न वापरता करंजी छान खुसखुशीत होण्यासाठी पोह्याच्या चमच्याने 4 चमचे कडकडीत साजूक तुपाचे मोहन घालून घेऊयात. तुपाऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही 4 चमचे रिफाईंड तेलाचा वापर केला तरी चालेल, परंतु तुपामुळे करंजीला खूप छान टेस्ट येते. आता तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला अशा प्रकारे फक्त चमच्याने मिक्स करून घेऊयात. हाताला सोसवेल इतपत तूप थंड झाल्यानंतर हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तूप व्यवस्थित पिठाला लागल्यानंतर अशा प्रकारे पिठाची मूठ वळली ना तर समजायचं जे आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे ना ते परफेक्ट असं पडलेलं आहे. तुपाचे मोहन पिठामध्ये जास्त झालं तर करंजी मऊ पडते आणि कमी पडलं तर करंजी खुसखुशीत न होता कडक अशी होते. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणेच 4 चमचे फक्त साजूक तुपाचे मोहन घालावे. आता थोडं थोडंसं पाणी घालून नेहमी आपण चपातीसाठी ज्याप्रमाणे कणिक भिजवून घेतो ना त्याप्रमाणे कणिक भिजवून घेऊयात. पिठामध्ये रवा घातल्यामुळे कणिक भिजल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला पातळसर न मळता हलकीशी घट्टसरच मळावी, परंतु कणिक मळताना पुरीसारखी घट्ट न मळता हलकीशी मी सांगितल्याप्रमाणे चपातीसारखीच मळून घ्यावी. छान मऊसर अशी कणिक मळून झाल्यानंतर आता आपण फक्त 15 मिनिटे ही कणिक भिजवून घेऊयात.
कणिक भिजवण्यासाठी मला एका वाटीमधील पाऊण वाटी पाणी लागले. चला तर एका बाजूला कणिक भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण सारण तयार करून घेऊयात. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची भरड करून घेऊयात. शेंगदाण्याची साल काढण्याची अजिबात आवश्यकता नाही. अजिबात शेंगदाणे तेल सुटेपर्यंत वाटू नये. शेंगदाणे वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण जे पाव वाटी तीळ भाजून घेतलेले होते ना ते देखील घालून रवाळ असे वाटून घेणार आहोत. हे दोन्हीही जिन्नस खूप जास्त तेल सुटेपर्यंत वाटून घेतले ना तर पोळी ही वातड अशी होते आणि महत्त्वाचं म्हणजे पोळी खाताना आतील जे सारण आहे ना ते देखील टाळ्याला चिकटलं जातं. सुरुवातीला ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ घेतले त्याच वाटीने सव्वा वाटी सुरीने बारीक चिरलेला गूळ घालून घेऊयात. गूळ हा तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सारणामध्ये छोटासा तरी गुळाचा खडा राहिला ना तर 100% पोळी लाटताना फुटते. त्यामुळे गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा सारण आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात, जेणेकरून एखादा गुळाचा खडा राहिला असेल ना तो देखील व्यवस्थित मिक्स होईल. तर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपले शेंगापोळीसाठी एकसारखे सारण तयार झालेले आहे. हे सारण तयार करून ठेवलं ना तर हवाबंद डब्यामध्ये बाहेर देखील महिनाभर टिकले जाते, अजिबात ते खराब देखील होत नाही. या सारणापासून शेंगदाण्याची करंजी किंवा थोडंसं वितळलेलं तूप घालून शेंगदाण्याचे लाडू देखील करू शकता. अशा प्रकारे सारण तयार झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला 15 मिनिटे कणिक देखील छान भिजलेली आहे. कणिक भिजल्यानंतर खूप जास्त घट्ट असेल ना तर थोडे थोडे कणकेचे गोळे मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सरला फिरवून घेतली ना तर छान सैलसर अशी कणिक तयार होते. अजिबात करंजीची कणिक चेचण्याची देखील आवश्यकता नाही, परंतु मी भिजवलेली कणिक आधीच मऊसर असल्यामुळे अजिबात मला मिक्सरला कणिक फिरवण्याची गरज वाटत नाही. संपूर्ण कणकेमधील थोडी कणिक घेऊन त्याचा मी अशा प्रकारे रोल करून घेणार आहे. रोल करून घेतल्यामुळे करंजीच्या आपण ज्या लाटी तयार करतो ना त्या करणं सोपं जातं. करंजी कितपत लहान किंवा मोठी करायची आहे त्यानुसार अशा प्रकारे गोळ्या कट करून घ्याव्यात. आता करून घेतलेल्या गोळ्या एकमेकाला चिकटू नये म्हणून गोळ्या तयार करून घेतल्यानंतर त्यावरती थोडासा मैदा भुरभुरून नंतर झाकून ठेवूयात, त्यामुळे अजिबात गोळे देखील कडक होत नाहीत.
आज आपण ज्या करंज्या करत आहोत ना त्या साठा न वापरता देखील खुसखुशीत होण्याचं कारण म्हणजे आपण पिठामध्ये घातलेलं तुपाचं मोहन. सुक्या मैद्यामध्ये लाटी थोडीशी मी घोळवून घेऊन आता आलटून पलटून छान पातळसर अशी लाटी लाटून घेते. खूप जाड लाटी लाटली ना तरी देखील करंज्या ह्या तळल्यानंतर मऊ पडतात. अशा प्रकारे छान पातळसर अशी लाटी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये मावेल तेवढं आपण हे तिळाचं सारण घालून घेऊन नंतर लाटीच्या चहूबाजूने थोडंसं पाणी लावून घेऊया, जेणेकरून करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर त्यातून अजिबात सारण बाहेर येऊ नये, म्हणजेच करंजी तेलामध्ये फुटू नये. अशा प्रकारे थोडंसं कडा प्रेस करून घेतल्या ना तर करंजी अजिबात तेलामध्ये फुटत नाही. एक 7 ते 8 करंज्या झाल्यानंतर लगेच त्या तेलामध्ये तळून घ्याव्यात, कारण की करंज्या कोरड्या झाल्या ना तरी देखील तेलामध्ये त्या फुटू शकतात. एक एक करंजी करून घेतल्यानंतर ताटामध्ये ठेवून त्यावरती हलकासा ओलसर कपडा ठेवावा, त्यामुळे अजिबात करंजी ही कोरडी होत नाही. आपण जे करंजीचा सारण तयार केलं ना ते महिनाभर बाहेर आणि फ्रीजमध्ये जवळपास 2 ते 3 महिने हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अशा प्रकारे संपूर्ण करंज्या करून झाल्यानंतर आता आपण मध्यम आचेवरती एका बाजूला तेल गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये एक एक करंजी सोडून आलटून पलटून छान करंज्या तळून घेऊयात. अजिबात कडकडीत तेलामध्ये करंज्या तळू नयेत, मध्यमच आचेवरती आलटून पलटून करंज्या दोन्ही बाजूने देखील छान फ्राय करून घ्याव्यात. करंजीसाठी आपण जे मैद्याचं पीठ मळून घेतलं ना त्यामध्ये पिठी साखर घातल्यामुळे करंजीला खूप छान कलर येतो. या ठिकाणी पहा, साठा न वापरता देखील करंज्या किती छान खुसखुशीत तरी झालेल्या आहेत आणि कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. छान करंज्या हलक्यासा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेतल्यानंतर लगेच तेलामधून काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील येत्या मकर संक्रांतीला मी दाखवल्याप्रमाणे तिळाच्या करंज्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. करंजी पाहूनच तुम्हाला कळालं असेल साठा न वापरता देखील किती खुसखुशीत आणि पदरवाल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.